नमस्कार, जे शासकीय कर्मचारी आहेत अशा सर्व कर्मचाऱ्यांसाठी केंद्र शासनाच्या धर्तीवरती जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्यावरचं अधिकृत परिपत्रक दिनांक 2 फेब्रुवारी रोजी महाराष्ट्राच्या अधिकृत पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आले आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण GR देण्यात आला आहे. तर GRमध्ये महत्त्वाची बाब येथे पाहू शकता की जे शासकीय कर्मचारी आहेत तर 2005 नंतर जे रुजू झाले आहेत त्यांना तर एक तर तुम्ही जुनी जी निवृत्ती वेतन योजना आहे तो ऑप्शन घेऊ शकता किंवा NPS अंतर्गत राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली यांच्यापैकी दोघांपैकी एक ऑप्शन म्हणजेच एक तुम्हाला ऑप्शन निवडायचा होता. तर अशा प्रकारचा हा GR यापूर्वी देखील प्रसिद्ध करण्यात आला होता. तर या GRच्या अनुषंगाने पुढील 6 महिन्यांचा कालावधी सर्व शासकीय कर्मचाऱ्यांना देण्यात येणार आहे. तर लक्षात घ्या, जुनी निवृत्ती वेतन व अनुषंगिक नियम लागू करण्याचा पर्याय संबंधित राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी यांनी त्यांच्या नियुक्ती प्राधिकाऱ्याकडे सादर करायचा आहे. तर सदर शासन निर्णयातील तरतुदीनुसार संबंधित राज्य शासकीय अधिकारी व कर्मचारी हा जुनी निवृत्ती वेतन व अनुषंगिक नियम लागू होण्यास पात्र झाल्यास तशा पद्धतीचे कार्यालयीन ज्ञापन संबंधित नियुक्ती प्राधिकाऱ्याने पर्याय प्राप्त झाल्याच्या दिनांकापासून 2 महिन्यांच्या आत त्यांना निर्गमित करायचे आहे. तसेच संबंधित राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी यांचे राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली NPS मधील खाते नियुक्ती प्राधिकाऱ्याने तात्काळ बंद करावे. म्हणजे जे शासकीय कर्मचारी आहेत त्यांना 2 ऑप्शन देण्यात येणार आहेत. तरी एक NPSचे खाते किंवा तुम्हाला जी ही निवृत्ती वेतन योजना आहे तर या दोघांपैकी एक तुम्हाला ऑप्शन तुमच्या संबंधित प्राधिकाऱ्यांकडे सादर करावे लागणार आहे. जर जे juni pension yojana स्वीकारतील त्यांचं निर्वाही NPS जे अकाउंट आहे ते बंद करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारचा हा GR आहे. तर ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. तर अशा प्रकारे खात्रीशीर माहिती आणि महत्त्वाच्या योजना या संदर्भात सर्व अपडेट्स मिळवण्याकरता फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्ट राहा.